आजीची लाडकी लेक.
हा
आजीची लाडकी लेक सांग.
आलं आलं.
तीन तास झाले आमच्या सगळ्यांचे जेवण झाले.
आजी अजून जेवला नाहीये.
मुलगी येते, त्यांच्यासोबतच जेवण करेल.
हाय
हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग.
पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला एकदम आनंदाचा जावो. आज आपण आत्ता व्हिडिओला सुरुवात करतोय.
सकाळपासून धावपळ होती.
हो, आणि आज प्रदोष पण आहे. सगळ्यांना प्रदोषच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा सकाळपासून उपवास आहे. महादेवाला पण जायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे, खूप सारी कामं आहे. उद्या भैरवनाथ यात्रेची पण तयारी आहे आणि भरपूर काही करायचं आहे आज.
बघत राहा तुम्ही.
हा, ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
उद्या आमच्या गावाची यात्रा आहे भैरवनाथ महाराजांची. आमच्या सिन्नरचं ग्रामदैवत आहे आणि त्यांची उद्या मोठी यात्रा आहे. तुम्हाला व्हिडिओ मार्फत सर्व बघ बघणारच आहे तुम्ही. आणि उद्या आमच्या घरी भैरवनाथाची काठी पण आणणार आहे, त्याची पण पूजा होणार आहे. आणि तळ्यातल्या भैरवनाथाला आमचा म्हणजे आमच्या पा पाचोरे कुटुंबाचा तो मान आहे, तर तिथे पण अभिषेक होणार आहे. तर उद्या सर्व सगळं तुम्हाला व्हिडिओ मार्फत बघायला मिळणारच आहे.
हो, आणि आज आमच्या घरी पाहुणे पण येणार आहे.
बघत राहा.
मावशी काका जळगाववरनं येत आहे. थोड्या वेळात तुम्हाला ते पण दिसतील. तोपर्यंत चला आता आवरून घेऊ सगळं.
राहणारच ना. सकाळी उद्या पहाटे चारला उठा, लवकर काम करा.
उद्याच्या यात्रेची तयारी चालू आहे आमची. मिस्टरांनी नाशिकला जाऊन एवढे फुलं घेऊन आले.
खाली येऊन
हा मारुतीच्या मूर्तीसाठी हार आणलाय.
हा, भारी आणला, एकदम भारी आणला. सफेद फुलं लावायचे ते.
नाही, तेवढा होईल ना, तेवढा माप घेऊन आणला असेल.
लय भारी
मोठा आहे. हम्म.
भैरवनाथाला आणला का?
नाही, मारुतीच्या पूजेसाठी.
भैरवनाथाला हा.
आणि हा भैरवनाथाच्या मूर्तीला.
हा पण छान आणला.
हम्म. उद्या सकाळी सकाळी आमची अभिषेक आहे.
ऋषी दोन मिनिटं.
भारी आणली. सफारी हार आणली.
हा तळ्यातला भैरवनाथाला का?
एक रथाला आणि एक
एक रथाला आणि एक तिकडे अभिषेकला जाणार तेव्हा.
रात्याला कुठे एक मग नाकाला घातल्यावर मग परत लागवता.
अहो एक रथ आपल्या घरापुढे येईल ना त्यावेळेस.
एक फुलं आणले.
येत आपल्याला पूजाला घातल्यावर.
ए मारुतीच्या पूजेचं.
मारुतीच्या मंदिराला लावायला आणलाय ना.
एवढा मोठा.
मग मोठाच लागतो ना. परवा मारुतीचा पण अभिषेक आहे मंदिरात, त्याच्यासाठी आणलाय हा झेंडा.
दोन झेंडे.
नाशिकवरून आणला का?
हो, इथं भेटत नाही मोठे झेंडे.
इथे एवढे मोठे भेटत नाही, त्याच्यामुळे मग नाशिकवरून आणले. दोन आणले ना.
दोन, एक दुसरा आहे.
एक श्रीरामांचं चित्राचं आहे.
ज्या दिवशी अभिषेक असतो ना त्या दिवशी मंदिराच्या वरती हे झेंडे लावायचे असतात.
याच्यात छान आणला ग.
हा एक सरळ करा ना, सरळ त्या साईडनी.
हनुमानची येईल आणि आणला
हम्म. आणि हा एक आणलाय, छान आणलाय.
नाही येणार ग.
अजून काय काय बाकी आहे? अभिषेकाचं सामान आणायचंय ना.
पंचामृत जांब.
तुम्ही फ्रेश व्हा, मग जाऊ आता.
पंचामृत आपण उद्या आणू.
हम्म ते सामान एक साईडलाच राहू द्या.
नाही ग आई,
आजी उद्या पाच वाजता जायचंय. इकडे आजी सकाळची तयारी करताय.
सकाळी पाच वाजता जायचं.
येऊ द्या बाई खराब उद्या
मग
सुखाच्या नांदा.
तयारी चालू आहे आमची उद्याची.
हे आपण सकाळी यायला जाऊ पहाटे.
हा मग उद्या पहाटेच पूजा आहे आमची पाच वाजता. उद्या पहाटे जायचंय भैरवनाथाच्या पूजेसाठी.
इथं भारी बरं का
तर चाललोय आता,
हम्म.
तयारी चालू आहे हळूहळू.
गाडी का उद्या पुढे.
मावशीन ते पण येत आहे, म्हणजे पाहुणे पण येणार आहे उद्या, मामन ते येणार आहे. आता मावशीन तर निघालाय, येतील रात्री त्या पण. बघत राहा व्हिडिओ तुम्ही पूर्ण. स्वयंपाक झालाय, आता महादेवाला नैवेद्य दाखवून येऊ. आज प्रदोष आहे, आमच्या घरात सर्वांना प्रदोष असतो. तर देवाला नैवेद्य दाखवू मग जेवायला बसू. आमच्या घराच्या मागेच मंदिर आहे आणि दर प्रदोषला आम्ही तिथे जात असतो नैवेद्य ठेवायला.
हा.
तर चला.
आमच्या घरामागेच हे म- महादेवाचं मंदिर आहे. ह्या महादेवाच्या मंदिराचं नाव आहे पंचमुखी महादेव मंदिर. तर आम्ही दर प्रदोष असो, सोमवार असो, इथे महादेवाला येत असतो, नैवेद्य वगैरे दाखवत असतो आणि दर्शनही घेत असतो. आज तुम्हीही आमच्यासोबत व्हिडिओमार्फत दर्शन घ्या.
इथे आई रुद्राभिषेक करताय महादेवांचा. दर प्रदोषला त्या रुद्राभिषेक करून शिवलीला अमृत वाचत असतात.
आजी आजी आलाय, लय लांबून आलाय मावशी. आजी आजी लय कधीच वाट बघताय माझ्या. हा
आजीची लाडकी लेक सांग.
आई, अक्षरशः तीन तास झाले आमच्या सगळ्यांचे जेवण झाले, पण आई उपाशीच आहे.
आला आला. आजी अजून जेवला नाहीये.
माझी मुलगी येते, मी त्यांच्यासोबतच जेवण करेल.
या या
या दादा.
आजी, आता तरी जेवाल ना?
अगं एक तरी बाई आली बाई काय डोक्याला ताप?
अ आजी आता जेवण कराल का नाही?
हा?
जेवाल ना?
आज सुरेखा आली ना तर मी जेवण खूप जेवण.
ह्या पाय.
स्वयंपाक बनवत होती ते काढायचं.
आता आम्हा सगळ्यांचे जेवण वगैरे सगळं झालं, घरातलं सगळं आवरून झालं आणि मग अशी ताईंनी गव्हाचं दळण केलेलं ते आता इथे मी गव्हाचं पीठ जे आहे ते डब्यामध्ये भरून ठेवते आहे आणि बरीचशी कामे अजून बाकी पण आहे. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा.
तर उद्या सकाळी ना आम्हाला भैरवनाथाच्या अभिषेकासाठी जायचंय तळ्यातल्या भैरवनाथाला. तर तिथला पहिला मान आमचा असतो अभिषेकाचा. तर अभिषेकाची सगळी तयारी झाली आहे. हे दुपारीच नाशिकला गेले होते, त्यांनी सगळं सामान आणलंय. आता फक्त मी काढून ठेवते, कारण उद्या सकाळी सकाळी खूप घाई होईल, त्यामुळे मग सामान भरून ठेवते आताच. तर दोन नारळ आहे पहिले अभिषेकासाठी आणले आणि हे जे पाच नारळ आहेत ते आपल्याला उद्या रथ येईल ना तर त्या रथावर फोडायसाठी आणलेले. हा एक झेंडा घरी लावायचा आहे ना
हां.
नाही नाही, तिथं तळ्यातलं भरून त्याला
घरी, हा तो तिथं तळ्यातला भैरवनाथाच्या इथं हा एक झेंडा लावायचा असतो. पाच फळं अभिषेकासाठी. हे उपरणं महादेवाला,
भैरवनाथाला.
हा बाय भैरवनाथ. हे प्रसाद, पेढ्यांचा प्रसाद सकाळी पूजेसाठी, अगरबत्ती, धूप वगैरे सगळं, नारळ, वाट्या, तुपाच्या बरण्या दोन, आपला हळदी कुंकू आणि गूळ.
घेऊन जायचं ना.
पानं फुलं पण आणले, पण ते फ्रीजमध्ये ठेवले. अभिषेकासाठी दूध दही ते सगळं द पंचामृत वगैरे तयार करून ठेवलंय, पण मग ते फ्रीजमध्ये, कारण आता बाहेर ठेवलं तर सगळं खराब होईल म्हणून ते फ्रीजमध्ये ठेवलंय. हे बाकीच्या ज्या वस्तू आहे त्या आता भरून ठेवतो आणि ह्या वाती करून ठेवल्या, उद्या पूजेसाठी लागतील. आणि हे झाल्याच्या नंतर पहिले सकाळी तिथे अभिषेक होईल, त्यानंतर मग आमच्या इथे भैरवनाथाची काठी पण आणणार आहे, त्याची पण पूजा होईल.
हम्म.
आणि हे सर्व भांडे पण न्यायचे तिकडंच. काय मध, अजून काही बाकी वस्तू त्या पण ठेवायच्या अजून. आता ते बाहेर गेले, आल्यावर सांगतील अजून काय काय वस्तू लावायचं आहे काय काय नाही. तर उद्या पूजेसाठी आम्ही दोघींनी दोन साड्या घेतल्या, नवीनच आहे, सेमच आहे, फक्त कलर वेगळे आहे. तर ह्या साड्या उद्या घालणार आहे आम्ही. तर कसं आहे सांगा.
हम्म. ऋतुताईंचा रेड कलर आहे आणि माझा ऑरेंज कलर आहे.
ऑरेंज कलर आहे, हां
खरं तर मला ऑरेंज कलर खूप डार्क वाटतोय, पण एकच दिवस घालायची. ट्रेडिशनल साडी आहे एकदम, खणाचे काठ आहे तिचे, हे बघा.
सेम आहे, फक्त कलर वेगळा आहे.
आणि आम्ही एका दिवसात ब्लाऊज शिवायला टाकलेलं आहे.
शिवून दिलंय.
<laughs> आणि मागे अमोल भाऊंची तयारी चालू आहे कप हा इस्त्री करण्याची.
इस्त्री,
मॅचिंग मॅचिंग घालणार आहे का तुम्ही?
हा मॅचिंग मॅचिंग आहे उद्या.
असं काही नाहीये, पण ऋतू म्हणते मॅचिंग घाला म्हणून मी घालतो.
उद्या म्हणजे तुमची इच्छा नाही का नवीन ड्रेस घेता येईल का मग?
नाही, असं
<laughs>
नवीन घ्यायचं का मग परत? झाली का इस्त्री तुमची?
चला आता आमची इथे आता कपड्यांची तयारी चालू आहे, बाकी पूजेची वगैरे सगळी तयारी झाली.
झाली सगळी.
बाकी आता
आता झोपतो आम्ही, उद्या तीनलाच उठायचंय परत स्वयंपाक करून मग जायचंय पूजेसाठी.
हा, आणि आता रात्रीचे बारा वाजले, तीन तास आम्ही झोपणार आहे.
बारा वाजले आणि अजून आम्ही झोपलो नाहीये. तीनच तास झोपायचंय, परत उठायचंय.
<laughs> हम्म.
चला, आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
<laughs> आजचा ब्लॉग इथेच संपवतो आणि पुन्हा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.